माननीय ज्येष्ठ लेखिका इरावती कर्वे यांनी आपल्या परिपूर्ती या ललित लेखसंग्रहामध्ये आषाढी वारीचा अनुभव वाटचाल या लेखात लिहिलाय. तो आपल्यासमोर सादर करते. वाटचाल. काही लोकांनी आम्हाला आतून ढकललं तर काहींनी बाहेरून खाली खेचलं. आमचे पाय जेमतेम धरणीला टेकले. सामान बरोबर आहे ना हे पाहून कसंबसं आम्ही स्टेशन बाहेर पडलो तर तिथेही गर्दीच. जमिनीवर बाजार पसरला होता. मध्ये ठेवलेल्या हातभर वाटेतून माणसं सामान पाठीवर डोक्यावर घेऊन चालली होती. 25-30 पावलं चालल्यावर आम्ही एका उघड्या मैदानाशी पोचलो. तो पहा देवाचा तंबू, दर्शनाची नुसती गर्दी उसळली आहे, माझ्याबरोबरच्या गृहस्थांनी दाखवलं. मैदानात माणसांची दाटी झाली होती. त्यांच्या डोक्यावरून एक एक खांबी मळकट तंबू दिसत होता. त्यातच पालखी एका दिवसासाठी विसावली होती. रस्त्यावरची, मैदानातली, आगगाडीतली सर्व गर्दी ज्ञानेश्वरांच्या पादुकांवर डोकं ठेवण्यासाठी उसळली होती. आम्ही तिकडे न वळता आमच्या बिऱ्हाडाकडे गेलो. एक मध्यम वयाचे गृहस्थ आम्हाला सामोरे आले. त्यांनी माझ्याबरोबरच्या गृहस्थांना बसवून घेतलं. एका लहानशा भिंतीपलीकडे बायका बसल्या होत्या, तिकडे मला घेऊन गेले. बिऱ्हाड म्हणजे एका नगराच्या घराची पडवी होती. पडवी पुढच्या बाजूला अंगणात सोवळ्याने स्वयंपाक चालला होता. मध्ये एक 3 फूट उंचीची भिंत होती. त्याच्या पलीकडे जरा मोठी पडवी होती. तिथे मराठी मंडळींचा स्वयंपाक त्यांच्यातल्या बायका करीत होत्या. मला दाखवलं त्या जागी मी गुपचूप जाऊन बसले. इतक्यात कोणीसं म्हणालं, वाजले किती? प्रश्न ऐकून मी चपापले. वारीला जाताना घड्याळाची उपाधी नको म्हणून मी ते घरीच ठेवलं होतं. पण तिथल्या एका बाईजवळ घड्याळ होतं. तिने सांगितलं 11:30. मग आटपा लवकर, पालखी निघण्याच्या आत जेवण आटपून भांडी घासून मोटार पुढे गेली पाहिजे. सोवळ्यातून उत्तर आलं, सर्व तयारी आहे, फक्त जेवणाऱ्यांचीच खोटी आहे. एवढ्यात जेवणारे पुरुष आमच्यातले 3 ब्राह्मण सोवळं नेसून जेवायला आले व भिंतीपलीकडे मराठी मंडळी जेवायला बसली. आमचे दिंडीवाले जेवून गेल्यावर सोवळ्यातल्या बायकांनी वाढून घेतलं. स्वयंपाक ओवळ्यात घेऊन आम्ही इतर जणी बसलो. जेवणं झाल्यावर ओढ्यावरून भांडी घासून आणली, ती पोत्यात बांधली, पोती मोटारीत टाकली. मराठी मंडळींचंही आटपलं होतं, त्यांचंही सामान मोटारीत गेलं, मोटार पुढे गेली.
आम्ही विहिरीवरनं पिण्याचं पाणी भरून आणलं. पालखी निघण्यास वेळ होता म्हणून बायका जरा लवणल्या. पण मी काही चालून थकले नव्हते, त्यामुळे मी आपली भिंतीला टेकून बसले आणि माझे पुढील काही दिवसांचे सोबत कोण असणार आहे ते आपले पाहू लागले. आम्ही एकंदर 9-10 जणी होतो. पैकी 3 वयस्क सोवळ्या, इतर 6-7 जणी मध्यम वयाच्या आणि एक ताई म्हणजे अगदीच पोर होती. पुढच्या मुक्कामाला आणखीन 2-3 जणी येऊन मिळाल्या. भिंतीपलीकडे पुरुषांच्या बैठकीत एक गृहस्थ होते. त्यांना आम्ही सगळे काका म्हणत असू. हे भजनी दिंडीत होते. ते हिशेब बघायचे, काय वस्तू आहे नाही. पण वास्तविक बाजारहाट स्वयंपाक पाणी बायकाच करत होत्या. काकांची मदत असे. आणखीन एक गृहस्थ होते. ते प्रसिद्ध प्रवचनकार होते. दिंडीतील सर्व मंडळींना ते गुरुस्थानी होते. ते फक्त जेवणास आणि संध्याकाळच्या फराळापुरते यायचे. त्यांचं बसणं उठणं इतर भजन मंडळीत. त्यांच्याच कृपेने तर मी आज या समुदायात आले होते. इतक्यात ना तुतारी ऐकू आली. पाठोपाठ भजनाचा गजरही कानी आला. मग आम्ही बिऱ्हाड सोडून सडकेच्या कडेला जाऊन उभ्या राहिलो. निरनिराळ्या दिंड्या भजन करत चालल्या होत्या. आमची दिंडी आली व संतांची पायधूळ मस्तकी घेऊन इतर बायकांप्रमाणे मी पण दिंडीत शिरले. भजन चालू होते. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीण प्रीती. सांगणं सोपं आहे हो, पण होणं शक्य आहे का? अहो का नाही? सगळ्या आयांची प्रीती अशीच तर नसते का? मुलांकडून काही मिळेल म्हणून असते का ती? परवा आमच्या जाऊबाईंच्या अंगणात मांजरानं पिल्लू मारलं म्हणून चिमणी तडफडत होती. सारखा आक्रोश करत होती. तिची प्रीती काय लाभावर आधारली होती? प्रीती काय विचार करून आणता येण्यासारखी चीज आहे का हो? ती जन्माला येते ती काय आम्हाला विचारून परवानगी घेऊन येते? ती न विचारता हृदयाच्या धाग्या दोऱ्यात स्वतःला विणवून घेते आणि मनुष्य आयुष्याचा मार्ग आक्रमित असता ह्या धाग्याची ओढाताण होत असते. कित्येक अजिबात तुटून जातात. माणसं रक्तबंबाळ हृदयाने शेवटी म्हणतात, सोडव रे देवा आता. आयांचीच का सगळीच प्रीती लाभाविण असते, म्हणूनच तर त्यातून दुःख निर्माण होतं. इतक्यात माझ्या शेजारच्या बाईने मला हलवलं. ही पहा बाई पंचारती घेऊन उभी आहे ना, जागजागी उभ्या आहेत बायका पालखीला ओवाळायला. माझी तंद्री भंगली. मी पाहू लागले. सबंध रस्ता माणसांनी फुलून गेला होता. दोन्ही बाजूंनी ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम घोष चालला होता. दिंडीतल्या लोकांच्या भजनाने, टाळ मृदुंगाने जग अगदी नादमय झालं होतं.
आम्ही गाव ओलांडून रस्त्याला लागलो. चालण्याचा वेग जरा जास्त झाला. सूर्य अभ्राच्छादित होतं. वारा धो धो वाहत होता. उडणाऱ्या धुळीमुळे वातावरण अगदी धुंद झालं होतं. आळंदी, पुणे, सासवड वगैरे डोंगराळ मुलूख मागे टाकून पूर्व महाराष्ट्राच्या पठाराची चिन्ह दिसू लागली. तरी मधून मधून टेकड्या, जरा मोठाले डोंगर दिसत होते. यंदा इकडील भागात रोहिणीचा पाऊस खूप पडला म्हणून मध्येच किंचित ओलावा आला होता. वातावरण प्रसन्न होतं. निरनिराळ्या अभंगांचे शब्द अधूनमधून कानावर येत होते. वेगे आणावा तो हरी, किंवा लावोनिया हात कुरवाळीला माथ, किंवा येग येग विठाबाई. एवढ्याच सगळ्या दिंड्या थांबल्या. का बरं? शेजारची बाई म्हणाली, अहो उभं रिंगण आहे म्हणून. तिच्या शब्दाचा मला काही अर्थ कळला नाही, पण बाकीचे काय करतात ते आपण करावे म्हणून मी आपली उभी राहिले. पालखी पुढे चालणारा सर्व समाज दुभंगून रस्त्याने दुतर्फा उभा राहिला. मध्ये 10 फूट जागा ठेवली. जय जय विठोबा रखमाई तालावर सुरू झालं. टाळ जोराने वाजू लागले. मृदुंग पहिल्याने धीमे धीमे, मग भराभर नाद देऊ लागले. म्हणणारे लोक तालावर जागच्या जागी पावलं टाकू लागले. म्हणण्याची लय हळूहळू वाढू लागली, दुगुण झाली, चौगुण झाली. आता वाढणार तरी किती? नाचणाऱ्या लोकांमागे बघणारा स्त्री समाज होता. त्यांची अंगम आपसूक तालात हलू लागली. इतक्या तांबूस रंगाच्या घोड्यावर बसलेला, रुपयाच्या काठीत बसवलेलं निशाण घेतलेला एक स्वार आणि त्याच्या मागून मोकळा घोडा, हातात धरलेला एक इसम, असे सगळे दौडत पालखीपर्यंत गेले. घोड्यांनी पालखीशी डोकं ठेवलं व स्वार आणि रिकामा घोडा आले तसे दौडत परत गेले. पाहिलं, मुक्या जनावराला सुद्धा किती भक्तिभाव असतो, माझ्या शेजारच्या बाई म्हणाल्या. पण हे घोडे कसले पालखी बरोबर? मी विचारलं. माझ्या अज्ञानाची कीव करत त्यांनी सांगितलं, अहो तो रिकामा पांढरा घोडा आहे ना, तो पुढे चालतो, तो तो देवाचा, त्यावर रेशमाचं खोगीर आहे. मागून निशाण घेऊन बसलेला स्वार येतो, तो देवाचा स्वार. हे दोन्ही घोडे सरदार शितोळ्यांनी देवाला म्हणजे ज्ञानेश्वरांना दिलेल्या सरंजामापैकी आहेत. मी आपलं ठीक म्हटलं. एवढ्यात रिंगण आटपून पालखी परत मार्गी लागली. रात्रीचा मुक्काम लवकरच आला. एका वाड्याच्या ओसरीवर व अंगणात आम्हाला जागा मिळाली. शेजारच्या मोठ्या वाड्याच्या सोप्यात बाकीची मंडळी होती. सकाळच्या बांधून आणलेल्या भाकऱ्या, पोळ्या, चटणी असा संध्याकाळचा फराळ आटोपला आणि आम्ही बिछाने पसरले.
पहाटे 4:30 वाजताच उठलो. अंधारात कंदिलाच्या उजेडात सर्व प्रातःकृत्य आटोपली. एकीने आडाचं पाणी काढावं, एकीने अंग धुवावं, एकीने लुगडं धुवावं असं पाळीपाळीने घाईघाईने स्नान केलं. आडाला हातरहाट होता एकच. आंघोळी करणारे बायका पुरुष होते 100. खूपच धांदल आणि गर्दी झाली. मी मारे कपडे धुण्याच्या, अंगाला लावायच्या साबणाच्या वड्या आणल्या होत्या, त्या सरळ परत नेऊन ठेवल्या आणि पुण्याला परत आल्यावरच काढल्या. अंधारात वेणीफेणी करणं, कुंकू लावणं माझ्या अगदी लहानपणापासून अंगवळणी पडलं होतं, त्यामुळे मला गैरसोय नाही वाटली. माझं सर्वांच्या आधीच आटोपलं. आता आज पादुकांचं दर्शन करावं म्हणून सामान मोटारीत टाकून मी निघाले. मी मराठीच्या आदिकवींच्या पादुकांवर डोकं ठेवून बाहेर पडणार तो एका बाईने मला पूजा पाहण्यासाठी तंबूत बाजूला नेलं. दर्शनोत्सुक भक्तांना बाजूला सारून तंबूची प्रवेशद्वारं बंद केली. चांदीच्या ताटात घालून चांदीच्या पादुका पुजाऱ्यांच्या स्वाधीन करण्यात आल्या. यथासांग पण जरा घाईने प्रवासाला साजेल अशी पूजा होऊन आरती झाली. देवाभोवती मानकरी उभे राहून एक पडदा उभारला गेला. शेजारच्या बाईंना मी विचारलं, हे हो काय? त्या म्हणाल्या, देवाला नैवेद्य झाला, देव भोजन करीत आहेत, त्यांना दृष्ट लागू नये म्हणून भोवती पडदा धरला. देवाच्या सगुणत्वाची व साकारत्वाची परिसीमा पाहून मी आश्चर्याने स्तंभित झाले. पूर्वी खरोखरीच देवाच्या ताटातील लाडू फुटत असे, हल्ली ना श्रद्धाच नाही म्हणून असले काही साक्षात्कार होतच नाही, असं त्या बाई म्हणाल्या. मी आपली मान डोलावली आणि तंबूच्या बाहेर पडले. सूर्य उगवल्यापासून मावळेपर्यंत मधले 2-3 तास वगळले तर बाकी सगळा वेळ हा चालण्यातच जाई. सर्वात पुढे सामानानं भरलेल्या बैलगाड्या, त्याच्यानंतर शेकडो माणसं गटागटाने गप्पा मारीत, अभंग म्हणीत, भजन करीत जायची आणि सर्वात मागून मुख्य मिरवणूक असायची. पहिली दिंडी अस्पृश्यांची, मग देवाचे घोडे, मग त्यांच्या मागून शेकडो झेंडेवाले, मग मागून इतर दिंड्या, नंतर पालखी घातलेली गाडी आणि त्याच्या मागे मैलभर चालणारी मंडळी. बायका पुरुषांच्या बरोबरीनेच होत्या. त्यांची लाल, हिरवी, निळी निरनिराळ्या काठांची लुगडी, पुरुषांची मुंडाशी पगड्या, झेंडेकऱ्यांचे उंच फडफडणारे भगवे झेंडे, दोन्ही बाजूंना मैल अन मैल पसरलेली काळीभोर नांगरलेली शेती, लांब क्षितिजावरच्या टेकड्या, रस्त्यावरची हिरवळ आणि वरती पावसाळी ढगांमधून डोकावणारे निळे आकाश.
हा देखावा किती बघितला ना तरी माझ्या डोळ्यांची तृप्तीच होत नसे.